वर्दीतला देव माणूस उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश काळे यांची बदली व त्यांच्या जागेवर गणपतराव पिंगळे हे रुजू. वर्दीतला देव माणूस शैलेश काळे यांच्या बदलीने जव्हार उपविभाग कार्यक्षेत्रातले सर्वच नागरिक हळहळल्याचे दृश्य निरोप समारंभ प्रसंगी पाहावयास मिळाले. फक्त नागरिकांनी नव्हे तर प्रत्यक्ष पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक, शांतता कमिटी सदस्य, ज्येष्ठ नागरिक सदस्य उपस्थित सर्वांनीच आपल्या भावना व्यक्त करत असताना काळे यांच्या कर्तव्य तत्परतेचे गुणगान करत आठवणींना उजाळा दिला. त्यामुळे काही क्षण कार्यालय भावूक झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जव्हार या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश काळे यांची बदली झाल्याने आज रोजी यांनी जव्हारचा निरोप घेतला आहे. यांच्या निरोप कार्यक्रमासाठी तसेच त्यांची जागा घेण्यासाठी आलेले अधिकारी गणपतराव पिंगळे साहेब यांचा स्वागत समारंभ कार्यक्रम आज रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे कॅप्टन विनीत मुकणे व जव्हार नगर परिषद मुख्याधिकारी मानिनी कांबळे हे होते. त्याचबरोबर तालुक्यातील शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार बांधव, विविध पक्षातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक अशा प्रकारे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शैलेश काळे साहेब यांची बदली झाल्याने त्यांना पुढील वाटचालीसाठी आलेल्या सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. कॅप्टन विनीत मुकणे यांनी शैलेश काळे साहेब यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर नवीनच रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे साहेब यांना पुष्पगुच्छ, शॉल देऊन आलेल्या सर्व पदाधिकारी मान्यवरांनी आपापल्या पद्धतीने त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे नियोजन गोपनीय अंमलदार कैलास राठोड सर यांनी पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांच्या आदेशाखाली केले. जव्हारहून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
कोरोनापासून शैलेश काळे यांना मी ओळखतो. त्यांनी जे कोरोनामध्ये केलेलं काम या जिल्ह्यासाठी, पालघर जिल्ह्यासाठी, हे काम सांगण्याच्या पलीकडे, म्हणजे त्यांनी असं काम केलंय का कित्येक पोलिसांचे तर प्राण वाचवलेच, परंतु जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्यात कसं कोरोना आटोक्यात येईल याच्यासाठी वेळोवेळी एस पी असू देत, आपल्या आय जी असू देत किंवा इतर पालकमंत्री असू देत, प्रत्येकाला भेटून आपल्या लोकांविषयी असणारी आस्था वेळोवेळी त्यांनी व्यक्त केली. आणि असं कधीही झालं नाही का मी त्यांना कॉल केला आणि त्या कॉलला कधी प्रतिसाद आला नाही, किंवा असं कधीही झालं नाही का मी त्यांना कुठला मेसेज केला आणि त्यांचा रिव्हर्ट आला नाही. असे या पालघर जिल्ह्यातून बदलीने रोहा या रोहा उपविभाग या कार्यालयात आता रुजू होणारे आपले कर्तव्य दक्ष.
असं म्हणलं की ठीक आहे, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. काळेसाहेब काळेसाहेब आहेत, त्यांचं उणीव काही कुणी भरून काढू शकत नाही, पण एक शब्द मी देतो तुम्हाला की काळेसाहेबांची उणीव तुम्हाला मी भासवू देणार.
हा माझा शब्द आहे, it's a gentleman promise. की ठीक आहे, कारण त्या त्यांच्या पावलावर आपण पाऊल ठेवायचं आहे.